नमस्कार, Kasturi's Kitchen आपले खूप खूप स्वागत आहे आणि खूप सारे आभार. तर आज आपण बनवतोय बोंबील भजी. मग साहित्य बघून घेऊया. बोंबील आहे जे साफ केलेले आहेत, त्यानंतर लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, चिरलेला बारीक कांदा, हळद, तांदळाचं पीठ, बेसन, लिंबू, मीठ आणि तेल. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी हे बोंबील आहेत जे साफ केले, त्यामधून मी जो मधला काटा असतो तो काढून घेतला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, लिंबू, त्यानंतर आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत एक चमचा, थोडी हळद, एक चमचा लाल तिखट, बारीक उभा कापलेला कांदा आहे तो सुद्धा मी घालून घेते, बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ. छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. हातानेच मिक्स करायचं आहे. जसं आपण कांदा भजी बनवतो त्याच प्रकारे आपण हे भजी तळून घेणार आहोत. हे ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करणार आहोत. तेल छान असं गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आपले जे बोंबील आहेत ते आपण घालून घेणार आहोत. बोंबील छान असे फ्राय झालेले आहेत. बघू शकता किती मस्त असे क्रंची.
अशा प्रकारे आपले हे भजी मस्त असे फ्राय झालेले आहेत. छान असे आपले क्रंची भजी तयार झालेले आहेत. बघू शकता, बाहेरून क्रंची आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे भजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.